Guys, good morning. तर चला, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि सो खूप दिवसातून ब्लॉग अपलोड करतोय आणि आज आहे स्वातंत्र्य दिन. आपण शाळेवर आलो. शाळेवर आता मस्त कार्यक्रम होणार आहे आणि कार्यक्रमाचा मी तुम्हाला शोध दाखवत आहे. आणि सो चला, आता पुढे भेटू, ब्लॉग कंटिन्यू करू.
विश्राम. एक चौबन.
चौफेरी या मंगलमय स्वातंत्र्यदिनी, या मंगलमय स्वातंत्र्य दिनी. स्वातंत्र्य दिन हा आपल्याला सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस वाटतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला
जे ग्रामस्थ परेड विश्राम, परेड सावधान, परेड हिलो मत, लीडर अपनी ड्यूटी पे चल दो.
मान्यवरांना विनंती असेल की आपण ध्वजस्तंभाचं विधिवत पूजन करायचं आहे.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
एक साथ हाथ नीचे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा.
भारत माता की! भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा!
वंदे वंदे. जय जवान, जय जवान.
जय
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की
जय.
जय.
धर्मवीर संभाजी महाराज की भारत माता की
जय. जय.
छातीवर हात ठेवायचा सर्वांनी. ध्वजप्रतिज्ञा सुरू करा.
मी शपथ घेतो की मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन. स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. जय हिंद.
एक साथ हात नीचे. विद्यार्थ्यांसाठी फक्त.